नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कामिका एकादशीची व्रतकथा. धर्मराज युधिष्ठिरांनी विचारले, गोविंद वासुदेव, आपणास माझा नमस्कार असो. आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षात कोणती एकादशी येते, तिचा विधी कसा आहे हे सविस्तर सांगण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन ऐका, मी तुम्हाला एक पापनाशक उपाख्यान सांगतो जे पूर्वी ब्रह्मदेवांनी देवर्षी नारदांना सांगितले होते. देवर्षी नारद म्हणाले, हे भगवन, हे कमलासन, आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षात जी एकादशी येते तिचे नाव काय आहे, त्या दिवशी कोणत्या देवाची पूजा करतात आणि एकादशी व्रतामुळे कोणते पुण्यफळ मिळते, हे प्रभू सविस्तर सांगण्याची कृपा करावी. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, नारद ऐक, मी सर्व लोकांच्या हितासाठी तुझ्या प्रश्नाचे उत्तर देत आहे. आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षात कामिका एकादशी येते. तिच्या केवळ स्मरणाने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. त्या दिवशी श्रीधर, श्रीहरी, श्री विष्णू, माधव, मधुसूदन इत्यादी नामांच्या उच्चारणाने भगवंताची पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्णाच्या पूजेने जे पुण्यफळ मिळते ते गंगा, काशी, नैमिषारण्य तसेच पुष्कर तीर्थक्षेत्रातही सुलभ नाही. सिंहराशीत गुरु असताना तसेच व्यतिपात व दंडयोगात गोदावरी स्नानाने जे पुण्यफळ मिळते तेच फळ भगवान श्रीकृष्णांच्या पूजनानेही मिळते. समुद्र व वनासहित संपूर्ण पृथ्वीचे दान करणारा तसेच कामिका एकादशीचे व्रत करणारा दोघेही समान फळाचे भोक्ता मानल्या जातात. जो व्यायलेली गाय इतर वस्तूंसह दान करतो त्या मनुष्याला जे पुण्यफळ मिळते तेच पुण्यफळ कामिका एकादशीचे व्रत करणाऱ्याला मिळते. जो श्रावण महिन्यात भगवान श्रीधराची पूजा करतो त्याच्याद्वारे गंधर्व आणि नागांसह सर्व देवांची पूजा झाली पाहिजे असे समजावे. म्हणूनच पापभीरू लोकांनी यथाशक्ती प्रयत्नपूर्वक कामिका एकादशीला श्रीहरींची पूजा करायला हवी. जे पापरूपी दलदलीने भरलेल्या भवसागरात बुडत आहेत त्यांच्या उद्धारासाठी कामिका एकादशीचे व्रत सर्वोत्तम आहे. अध्यात्मविद्या पारायण पुरुषांना जे पुण्य मिळते त्याहूनही अधिक पुण्य कामिका एकादशीचे व्रत करणाऱ्यांना मिळते. कामिका एकादशीचे व्रत करणाऱ्याने रात्री जागरण केल्यावर त्याला ना कधी भयंकर यमदूतांना दर्शन होते ना कधी त्याची दुर्गती होते. लालमणी, मोती आणि पोवळा इत्यादी रत्नांनी पूजित होऊनच श्रीकृष्ण तितके संतुष्ट होत नाही जितके तुळशी दलाने पूजित झाल्यावर संतुष्ट होतात. तुळशीच्या मंजिरी वाहून जो भगवान श्रीकृष्णांची पूजा करतो त्याची जन्मभराची पापे निश्चितच नष्ट होतात.
जिचे दर्शन होताच सर्व पापसमूहांचा नाश करते, स्पर्श केल्याने शरीराला पवित्र बनवते, नमस्कार केल्याने रोगांचे निवारण करते, अर्घ्य दिल्याने मृत्यूपासून रक्षण करते, जिचे रोप लावल्यावर भगवान श्रीकृष्णांच्या सानिध्यात घेऊन जाते आणि भगवंतांच्या चरणी वाहिल्यावर मोक्षरूपी फळ देते, त्या तुळशी देवीला माझा नमस्कार असो. जो मनुष्य एकादशीला दिवसा किंवा रात्री दीपदान करतो त्याच्या पुण्याची संख्या चित्रगुप्तालाही ठाऊक नाही. एकादशीला श्रीहरींपुढे जो दिवा लावतो त्याची पित्रे स्वर्गात जाऊन अमृतप्राशन करून तृप्त होतात. देवापुढे तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावणारा मनुष्य मृत्यूनंतर कोट्यावधी दिव्यांनी पूजित होऊन स्वर्गात जातो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, युधिष्ठिर, तुम्हाला मी हे कामिका एकादशीचे महात्म्य सांगितले. कामिका एकादशी सर्व पापांचे हरण करणारी आहे, म्हणूनच सर्वांनी हे व्रत अवश्य करायला पाहिजे. हे स्वर्ग आणि महान पुण्यफळ देणारे आहे. जो श्रद्धेने या महात्म्याचे पठन व श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होऊन वैकुंठात जातो. धन्यवाद. ही होती कामिका एकादशीची व्रतकथा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कामिका एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.